सस्नेह जय महाराष्ट्र. मोफत नेत्र तपासणी शिबिर. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब, युवा नेतृत्व आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आदेशाने विभाग प्रमुख आमदार माननीय मंगेश कुडाळकर साहेब, महिला विभाग प्रमुख सौ शालिनीताई सुर्वे यांच्या उपस्थितीत, कलिना विधानसभा प्रमुख सौ अश्विनीताई भोसले यांच्या प्रयत्नाने, कलिना विधानसभा संघटक श्री राजामामा साळवी, उपविभाग प्रमुख श्री सुहास शिंदे, उपविभाग प्रमुख श्री उमेश मोरे, उपविभाग प्रमुख सौ संगीता चव्हाण, विधानसभा संघटक श्री निलेश ननावरे, विधानसभा समन्वयक श्री भालचंद्र हेमजी, विधानसभा कार्यालय प्रमुख श्री संतोष वाघमारे, शाखा प्रमुख श्री संतोष नाईक बाबासाई, शाखा क्रमांक 89चे पदाधिकारी यांच्या सहकार्याने कलिना विधानसभा शाखा क्रमांक 89 येथे मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. कलिना विधानसभेतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक यांना नम्र विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त सामान्य जनतेपर्यंत हा निरोप पोचवायचा आहे. बहुसंख्येनं या शिबिराचा लाभ सामान्य जनतेला भेटावा यासाठी प्रयत्नशील राहायचं आहे. कलिना विधानसभेच्या सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिकांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. विभागातील सर्व नागरिकांनी सदरच्या शिबिरास आवर्जून भेट द्यावी आणि मोफत नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा. रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. स्थळ शाखा क्रमांक 89, रामजी डेअरी समोर, दत्त मंदिर रोड, वाकोला, सांताक्रूज पूर्व. आपले सौ अश्विनी भोसले, कलिना विधानसभा प्रमुख महिला, श्री संतोष नाईक बाबासाई, शाखा प्रमुख.